श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता श्रावण महिना जवळजवळ सरतच आला म्हणायला हरकत नाही. आता आपल्याला वेध लागलेले आहेत ते गणपती बाप्पांचे. गणपती बाप्पा कसा बसवावा किंवा काय करावे काय नाही हा तर व्हिडिओ नक्कीच येईल पुढे जाऊन आपल्या चॅनेलवर. पण आत्ता महत्त्वाचं म्हणजे सर्वजण सज्ज आहेत ते गणपती बाप्पाची मूर्ती ठरवण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. सगळीकडे मार्केटमध्ये सुंदर सुंदर गणपती मूर्ती आहेत आणि प्रत्येक ठिकाणी इतका पाऊस असून गर्दी देखील आहे. कारण वर्षभर बाप्पाची वाट आपण बघितलेली असते आणि या या महिन्यामध्ये श्रावण महिन्याच्या शेवटाला शेवटची वेळ येते जेव्हा आपल्याला गणपती बाप्पा ठरवायला जायचं असतं. पण गणपती बाप्पा ठरवताय ना, मग थोडंसं ऐकून पण घ्या. आता ज्यांनी ठरवलेले आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच नाही, पण व्हिडिओ लवकर करण्याचं कारणच हे आहे की गणपती बाप्पा ठरवताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, नेमका कसा गणपती घरामध्ये असावा आणि कोणत्या प्रकारचा नसावा, जेणेकरून आपल्याला गणपती बाप्पा खूप आशीर्वाद देऊन जातील, आपलं घर सिद्धीने अगदी समृद्धी, सिद्धी, ऐश्वर, बुद्धी या सगळ्यांनीच भरून जाईल. कारण गणपती बाप्पा हा बुद्धीचा देवता आहे. सुख, समृद्धी, ऐश्वर सर्व काही देतो आणि दुःखांचा नाशही करतो. आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती तर अवश्य असते, मात्र ही पार्थिव गणपतीची मूर्ती घरामध्ये आणण्याचे एक वेगळे शास्त्र आणि एक वेगळाच आनंद देखील आहे. आता गणपती बाप्पाची मूर्ती चॉईस करताना खरं तर आपल्याला दोन तीन गोष्टी प्रकर्षाने लक्षात ठेवायच्या आहेत. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट, गणपती बाप्पाची मूर्ती घेताना कधीही तोलमाल म्हणजे आपण म्हणतो ना की कमी करा, थोडे पैसे कमी करा, एवढे नको, ह्या गोष्टी करू नका. गणपतीचा मोल करणे एवढी आपली खरंच कुवत नाही. कोणत्याच देवी देवतांच्या मूर्ती घेताना कधीही तोल तोलमाल करू नये. आपलं जेवढं बजेट आहे तेवढंच ठरवून जावं आणि त्यातलीच मूर्ती घ्यावी, या म्हणजे या म्हणण्यावर मी कायम आहे. आपण समजा तुमचं बजेट आहे पाचशे, तर आपण आधीच दुकानदाराला विचारावं की साधारण पाचशे पर्यंतची मूर्ती हवी आहे, या रेंजमधल्या इथं कोणत्या आहेत. कारण चुकीचं आहे बघा, कधीही केरसुणी घेताना, लक्ष्मी घेताना किंवा कुठलीही देवीची मूर्ती, देवतांची मूर्ती घेताना तुम्ही जर मो म्हणजे मोलमाप केले तर मग त्या गोष्टीला काहीच अर्थ उरत नाही. म्हणून आणि एक गोष्ट अजून सांगावीशी वाटते की आपले जे सगळे कुंभार दादा असतात त्यांना हे सीझन वाईजच फक्त कमवण्याची संधी असते. म्हणजे देव सगळ्यांची सोय करतो ती अशा प्रकारे करतो की हे जे सणवार असतात, बेंदूर असेल, पंचमी, नवरात्र असेल किंवा आत्ता हे गणपती असतील, या सीझनमध्येच गण म्हणजे ह्या कुंभार दादांना कमवण्याची थोडीशी संधी असते आणि त्यांना भरभरून कमवू दे, आपल्याकडे बाप्पा पण आनंदाने येऊ दे आणि दुसरी गोष्ट त्यांनाही आनंदाने मिळू दे. जितके आनंदाने तुम्ही त्यांना पैसे द्याल तितके आनंदाने ते तुम्हाला मूर्ती देतील. कारण आपण घरामध्ये सुद्धा गणपती बरेच जण बनवतात बघा, पण यांच्या हातामध्ये जी कला असते ती आपल्याकडे नसते, कारण देवाने त्यांना ती कला दिलेली आहे. कुंभार दादांना ही देवबाप्पानेच कला दिलेली आहे. माळी लोकांना फुलांची, कुंभार लोकांना मूर्तींची, म्हणजे प्रत्येकांना, सोनार लोकांना सोनारातली, शिक्षकांना सरस्वतीची देणगी आहे, म्हणजे प्रत्येकाला देवानं दिलेलं आहे. त्यामुळे पहिली गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मूर्तीचे भाव करायचे नाहीत. आता दुसरी गोष्ट आपल्याला कोणती लक्षात ठेवायची आहे हे आता बघूया. गणपती घेताना डाव्या सोंडेचाच घ्यायचा आहे, उजव्या सोंडेचा गणपती घ्यायचा नाही. कारण उजव्या सोंडेचा गणपती खूप चांगला असतो. गणपतीमध्ये काही नाहीये, फक्त त्याचे नियम, त्याचे सोहळे, त्याचं सगळं करणं हे आपल्यासारख्या सामान्य व्यक्तीसाठी खूप अवघड असते. म्हणून आठवणीने बघा की गणपती बाप्पाची जी सोंड आहे ती डाव्या साईडला आहे का, कारण आपल्या अथर्व शीर्षामध्ये हे सगळं श्लोकांमध्ये दिलेलं आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा एकदंत आहे का हे सुद्धा आठवणीने बघावे. गणपतीचे बाप्पा गणपती बाप्पाच्या हातामध्ये कमळ आहे का, मोदक आहे का, हे सगळं काही आपल्याला बारकाव्याने बघायचे आहे. गणपतीच्या ज्या चार भुजा आहेत म्हणजे चार हात आहेत ते एकमेकापासून लांब असावेत, चिकटलेले नसावेत, हे सुद्धा शास्त्र सांगते. त्यामुळे एवढे सगळे बघून आपल्याला गणपती बाप्पा घ्यायचे आहेत. गणपतीचा हात रिक्त नसावा, तर त्यामध्ये मोदक, पेढा, लाडू काहीतरी असावं. आणि समजा आणताना शक्यतो रिकाम्या हस्ते आणू नका, पण समजा चुकून आता आणला असेल तर त्याच्या हातात आल्या आल्या मोदक, पेढा, लाडू काहीतरी आपल्याला ठेवायचा आहे. आता डाव्या सोंडेचा गणपती बसवायचा, किंमत कमी जास्त करायची नाही, या दोन गोष्टी तुम्हाला समजल्या. तिसरी गोष्ट म्हणजे गणपतीची मूर्ती आहे ती सात इंच म्हणजे सात इंच आठ इंच साधारण एक फूट ह्याच्यापेक्षा मोठी घरातली मूर्ती नसावी. जितका छोटा गणपती तुम्ही घ्याल तितकी तुम्हाला त्याची व्यवस्थित पूजा अर्चा किंवा आणणे, विसर्जन करणे या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करता येतात. आणि गणपतीची मूर्ती एवढी आणलीत काय आणि एवढी आणलीत काय, महत्त्वाची काय आहे ती आपली श्रद्धा. आणि घरामध्ये मूर्ती मोठ्या मोठ्या खरोखर बसवू नयेत.
देवघरातही नसाव्यात आणि त्याचप्रमाणे आपल्या गणपती बाप्पा बसवतो तिथेही नसाव्यात. मंडळात, देवघर मंडळात किंवा मंदिरांमध्ये अशा मूर्ती असल्या तर अवश्य चालतात. म्हणून गणपतीची छोटीशी मूर्तीच घ्यावी. जितकी छोटी म्हणजे एवढी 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 फार तर फार एवढी, यापेक्षा मोठी घेऊ नये, कारण त्याचं करणं खूप जास्त गरजेचं असतं. गणपतीची प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय गणपती बाप्पांना विराजमान करू नये. ही एक अजून गोष्ट आहे की गणपतीची मूर्ती घेतल्यानंतर ती डायरेक्ट आणून बसवू नये. आता ह्याच्या पुढची गोष्ट म्हणजे मुख्य तुम्हाला जे सांगायचं आहे की गणपतीची मूर्ती जी आहे आपण जेव्हा आणतो तेव्हा ती कशा पद्धतीने आणायची ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अवश्य सांगणार आहे की गणपतीची मूर्ती आपल्याला कशी आणायची आहे, घरी आणताना कोणती काळजी घ्यायची आहे हे आपल्याला बघायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचे गणपतीचे डोळे बघायचे आहेत. जितके सुंदर डोळे तितका सुंदर गणपती असं म्हटलं जातं. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते. कृष्णरूपी गणपती, पक्ष्यांवर बसलेले गणपती, शंकर पार्वती आणि गणपती, गरुडावर बसलेले गणपती, स्वामीरूपी गणपती, मुकुट नसलेले गणपती, कुठल्याही रामरूपी, कुठल्याही वेगळ्या रूपातल्या देवाचे गणपती बसवायचे नाहीत, कारण आपल्याला गणपतीचे विसर्जन करायचे असते. माता पार्वती, शंकर किंवा चित्रविचित्र गणपती, रामरूपी, यावर्षी मला बाजारामध्ये स्वामीरूपी गणपती दिसत आहेत, चुकूनही घेऊ नका. शंकररूपी गणपती किंवा डोक्यावर मुकुट नसलेले असे गणपती घ्यायचे नाहीत, हे चांगलंच नसतं. म्हणजे घेतानाच अशा मूर्ती घेऊ नका. आपल्याला जशा मी सांगत आहे तशा मूर्ती घ्या. गणपतीचे धोतर जास्त करून लाल असावे याच्याकडे लक्ष द्या. नसेल तर मग जांभळं, केशरी, पिवळं अशा पद्धतीचं पण चालेल. जास्त डिझाईन असलेल्या, जास्त चकमकी मूर्ती घे-, घेण्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही निसर्गाला हानी पोचवता. त्यासाठी शाडूचाच गणपती हवा असा कुंभारदादांकडे सुरुवातीपासून हट्ट धरायचा. आणि आता कुंभार लोक सुद्धा शाडूच्या मूर्तींवर भर देत आहेत आणि शाडूच्या मूर्तीच बसवाव्यात, त्यामध्येच खरी प्राणप्रतिष्ठा होते. त्यामुळे गणपतीची मूर्ती प्लॅस्टर ऑफ पॅ-, म्हणजे जे म्हणतात पी ओ पी, त्या मूर्ती चुकूनही आपल्याला आणायच्या नाहीयेत. आपल्याला शाडूची मूर्ती आणायची आहे, जी पाण्यामध्ये सहजरित्या विरघळून ते त्याचे, त्याची माती होऊन ती निसर्गाबरोबर निसर्गाकडे जाऊ शकते, जेणेकरून आपल्याला कोणतेही दोष आपल्या घराला लागू नयेत. कारण गणपती हा वर्षातून एकदाच येणारा आपल्याकडे पाहुणा म्हटला जातो. त्यामुळे त्याची जितकी सरबराई व्यवस्थित कराल तेवढाच तो तुम्हाला पावेल. लक्षात घ्या, गणपतीकडे आपण मागताना मला हे दे, मला ते दे असं बरेच जण मागतात. मग त्याला घेताना त्याचा तोलमाप बाप्पाचा करू नका, इतकीच तुम्हाला नम्र विनंती आहे. एक चार पाचच गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत आणि त्या त्या पद्धतीने आपली मूर्ती बुक करायची आहे. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.